साक्री तालुक्यातील आष्टाणे नदीच्या पुलावरून चार लोक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की सध्या पावसाचे दिवस असल्यानं सर्वत्र नदी नाले ओसंडून वाहत आहे. प्रशासनाकडून असो किंवा सोशल मीडियाद्वारे वेळोवेळी सर्वसामान्य जनतेला सूचित करण्यात येत आहे. पावसाचे दिवस असल्यानं शक्यतो नदी नाले ओलांडून जाऊ नका, तरी काही लोक या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहेत, आपले प्राण गमावून बसत आहेत. असाच एक प्रकार साक्री तालुक्यातील आष्टाणे नदीवरून दिसून आलाय. विजापूर येथील एक महिला व तीन पुरुष आष्टाणे येथील नदीच्या पुलावरून जात असताना नदीपात्राच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं त्या नदी पुलावरून वाहून गेले आहेत. या तीन लोक आपला जीव वाचवण्यात यशस्वी झाले, परंतु महिलेचा शोध अद्याप लागलेला नाही. यासाठी शोध मोहीम सुरू असून या संदर्भात साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी तहसीलदार साक्री बोलतो आहे. आज या ठिकाणी जो पूर दिसतो आहे हा आष्टाणे गावातील फरशीवरून वाहणारं पाणी आहे. साक्री तालुक्यात मागच्या तीन चार दिवसात जो प्रचंड पाऊस झालेला आहे, या पावसामुळे बऱ्याच नद्यांना पूर आलेला असल्यामुळे बऱ्याच पुलांवरून, जी फरशी पूल आहे त्याच्यावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे. या ठिकाणाहून सकाळी दहा वाजेच्या सुमाराला चार व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती. त्यापैकी तीन व्यक्ती सापडलेले असून एक महिला अजूनही बेपत्ता आहे. तिचा शोध या ठिकाणी घेण्यात येत आहे. आमची या निमित्ताने सर्व साक्री तालुक्यातील नागरिकांना महत्त्वाची सूचना आहे की अशा प्रकारे पुलावरून जर पाणी वाहत असेल तर कृपया नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालू नये आणि पूल क्रॉस करू नये. या निमित्ताने महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कृपया आपला जीव धोक्यात घालू नये आणि अशा धोकादायक पुलांवरून प्रवेश प्रवास करू नये. धन्यवाद.